कुपवाड गाव चावडी तलाठी कार्यालयाचा जय हिंद सेना स्वतः हजारो नागरिकांच्या उपस्थितीत पंचनामा करणार, जय हिंद सेना पक्षप्रमुख चंदनदादा चव्हाण यांचा इशारा. कुपवाड गाव चावडी तलाठी कार्यालयात नोंदीसाठी तलाठी प्रति गुंठ्याला 10,000 रुपयांची मागणी करत असून त्यांचा पुराव्यानिशी जय हिंद सेना पुढील आठवड्यात कुपवाड चावडी समोर भांडाफोड करण्याचा इशारा दिला आहे. एका महिलेच्या नोंदीसाठी 10,000ची लाच मागितली आहे, त्याची तक्रार आली असून ज्या गुंठेवारी धारकांना पालिकेचं प्रमाणपत्र आहे त्यांच्याच नोंदी घालण्याच्या भीती दाखवून पैसे उकळण्याचा उद्योग सुरू केलेला आहे. कायद्यात ज्या व्यक्तीचं खरेदी दस्तऐवज झाला आहे पण प्रमाणपत्र घेतलं नाही अशा नागरिकांच्या नोंदी घालण्यात येत नाहीत. असं करून देणं म्हणजे बेकायदेशीर व मनाचा निर्णय घ्यायला यांना कुणी अधिकार दिला? कुपवाड शहर जागृत असून ज्यांना तलाठी कार्यालयात नोंदीसाठी अडवणूक व पैसे मागितले जात असतील त्यांनी तात्काळ जय हिंद सेनेच्या पदाधिकारी यांना याची माहिती देण्यात यावी. अशा लाचखोर भ्रष्ट तलाठ्यांचा बंदोबस्त केल्याशिवाय जय हिंद सेना गप्प बसणार नाही. एक महिन्यांहून अधिक काळ नोंदीच्या कामास विलंब केल्यास त्यांना दप्तर दिरंगाईचा कायदाच दाखवून शिवाय त्यांना जनहितार्थ जय हिंद सेना काय करू शकते याचा प्रत्यय आल्याशिवाय राहणार नाही. कुपवाड शहरातील नागरिकांच्या तलाठी कार्यालयातील कामं विना मोबदला व्हावीत यासाठी माजी आमदार लोकनेते आदरणीय कैलासवासी शरद पाटील सरांनी सुद्धा या विषयावर आवाज उठवला होता. त्यांचं स्वप्न जय हिंद सेना साकार करेल अशी ग्वाही जय हिंद पक्षप्रमुख चंदनदादा चव्हाण यांनी दिली आहे.